सोमवारी रात्री कल्याण पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेर एका प्रवाशाच्या अंगावर मुद्दाम रिक्षा घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या रिक्षा चालकावर आरटीओने साडेसहा हजारांचा दंड ठोठावला आहे. नेतिवली कल्याण पूर्व भागातील रुपेश केने असे या रिक्षा चालकाचे नाव असून त्याच्यावर ही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. प्रवाशाने ही तक्रार उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुळ यांच्याकडे मंगळवारी केली. तक्रारीची गंभीर दखल घेत त्यांनी तात्काळ मोटर वाहन निरीक्षकांना कारवाईसाठी कल्याण स्थानक परिसरात पाठवले. तपासात या चालकाकडून अनेक त्रुटी आढळल्या. त्यात वाहनाचा विमा कालबाह्य झाला होता, पीयूसी प्रमाणपत्र नव्हते, शिवाय प्रवाशाची उद्धट वर्तन केल्याचा आरोपही सिद्ध झाला. या सर्व बाबींवर एकत्रितपणे सहा हजार पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. या कारवाईमुळे प्रवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, तर अनेक रिक्षा चालकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. आरटीओ विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार प्रवाशांशी गैरवर्तन किंवा वाहतुकीचे नियम तोडल्यास भविष्यातही तत्काळ आणि कठोर कारवाई केली जाईल. The police news bureau, Mumbai.